सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरीचे जे काही हप्ते आहे ते चौथा व पाचवा हप्ता आता एकत्रच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर असे मिळून जे काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चार हजार रुपये आता या जिल्ह्यात जमा होणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी याबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहे व कोणत्या जिल्ह्यात चौथा व पाचवा हप्ता एकत्र जमा होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा जे काही हप्ता मिळालेला आहे सतरावा हप्ता, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात नमोचा चौथा व पाचवा हप्ता आता जमा होणार आहेत. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, तर त्यामध्ये अकोला, वाशिम, पुणे, बीड, भंडारा, वर्धा, त्यानंतर सांगली, रायगड, रत्नागिरी, धाराशिव, हिंगोली, कोल्हापूर, ठाणे, नंदुरबार, सातारा, परभणी, लातूर, धुळे, नाशिक, सोलापूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, बुलढाणा, गोंदिया, त्यानंतर यवतमाळ, जळगाव, नगर, त्यानंतर नांदेड, जालना, पालघर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर. तर असे जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तरीसुद्धा तुम्हाला पी एम किसान व नमोचे हप्ते मिळत नसेल तर त्याची नवीन नोंदणी सुरू झालेली आहेत. तर तुम्ही तुमचा जो काही घरबसल्या फॉर्म भरून जे काही तुम्हाला याचे जे काही बारा हजार रुपये म्हणजे पी एम किसानचे सहा हजार रुपये, त्याचप्रमाणे नमोचे सहा हजार रुपये असे मिळून तुम्हाला वर्षाला बारा हजार रुपये तर मिळणार आहेत. त्याचप्रमाणे याची जी काही घोषणा करण्यात आली होती की याच्या निधीमध्ये वाढ करण्याबाबत, तर याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर इथं तुम्ही लाईव्ह प्रूफसुद्धा बघू शकता जे काही चार हजार रुपये आहे. त्यानंतर याची यादी कशा प्रकारे चेक करायची आहे की तुमच्या बँक खात्यात चार हजार रुपये जमा होणार की नाही. त्यानंतर नमो शेतकऱ्याचे जे काही पोर्टलवरती तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या. त्याचप्रमाणे पी एम किसानचे जे काही लाभार्थी शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात नमोचा चौथा व पाचवा हप्ता आता जमा होणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा सतरावा हप्ता मिळालेला आहे तर असेच शेतकरी पात्र यामध्ये चौथा व पाचवा हप्ता त्यांच्या याच बँक खात्यात जमा होणार आहेत. तर या जी काही तुम्हाला जिल्ह्यांची यादी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल व तुम्हाला याचा हप्ता मिळाला की नाही, त्याचप्रमाणे जर तुम्हाला याचे हप्ते मिळालेले नसेल, त्याचप्रमाणे शेतीबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर नवीन नोंदणी याची सुरू झालेली आहेत पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेची, तर आजच नोंदणी करा. तर नोंदणी कशा प्रकारे करायची आहे, त्यानंतर लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, पिंक ऑटो योजना, तर सर्व योजना याबद्दल सर्व अपडेट्स या आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर त्यामध्ये महिलांना दीड हजार रुपये महिना, त्यानंतर लाडका भाऊ योजनेमध्ये हजार दहा हजार रुपये महिना इथं तरुणांना इथं मिळणार आहे. त्यानंतर पिंक ऑटो योजना यामध्ये महिलांना व मुलींना ऑटो आता मिळणार आहेत. तर अशा नवीन अपडेट्स आणि नवीन योजनेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.